आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे chia seed weight loss smoothie. तर इथे मी दोन चमचे chia seed घेतलेलं आहे. तर दोन चमचे जे chia seed आहे हे रात्रीच मी इथे भिजत ठेवणार आहे. chia seed हे वजन कमी करण्यासाठी खूप उपयोगी आहे, तुम्हाला माहीतच आहे. तर मी माझं वजन कमी करताना चिया सीडचा उपयोग केलेला आहे, तीच recipe मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकून हे chia seed रात्री भिजत ठेवते आहे बघा. तर अशाच पद्धतीने ही chia seed भिजवून घ्यायचे आहेत. तर तसेच chia seed घ्यायचे नाही, कारण की chia seed हे पाणी जास्त शोषून घेतात आणि जर समजा तुम्ही तसेच घेतले तर तुम्हाला गॅसेसचा वगैरे त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे chia seed हे भिजवूनच घ्यायचे. तर अशा पद्धतीने बघा मी इथे अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि हे chia seed रात्रभर भिजत ठेवणार आहे. तर तुम्ही हे chia seed फ्रीजमध्ये पण भिजत ठेवले तरी चालतील. तुम्हाला जर सकाळी घ्यायचे असतील तर रात्री chia seed भिजत ठेवा, संध्याकाळी घ्यायचे असतील तर सकाळी chia seed भिजत ठेवा. तर सकाळी बघा chia seed पूर्ण भिजलेले आहेत आणि किती फुललेले आहेत बघा. तर अशा पद्धतीने ही जे chia seed आहे ते भिजवूनच घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर chia seed smudhi बनवण्यासाठी मी इथे ड्रायफ्रूट्स भिजवून घेतलेले आहेत. तर इथे मी दोन खजूर घेतलेले आहेत, तीन बदाम घेतलेले आहेत, मनुके घेतलेले आहेत. तर तुम्ही इथे काळे मनुके घेऊ शकता. त्याच्यानंतर काजू पण घेतलेले आहे. तर काजू बदाम हे सर्व मी दूध थोडंसं टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर थोडंसं सुरुवातीला दूध टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर बारीक करून घ्यायचं आहे. मग अशा पद्धतीने छान बारीक झालेलं आहे आणि त्याच्यानंतर अजून थोडंसं त्याच्यात राहिलेलं जे दूध आहे ते टाकायचं आहे. तर इथे तुम्ही एक कप दूध ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने जे chia seed भिजवलेले आहे ते एका ग्लासमध्ये ॲड करायचे आहेत. बघा किती छान दिसत आहे पूर्ण फुललेले. आणि chia seed मी मिक्सरमध्ये बारीक केलेले नाही आहेत, तर तसेच घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर जे ड्रायफ्रूट्स आहेत ते बारीक करून घेतलेले ते त्या ग्लासमध्ये ॲड करायचं आहे, दूध आणि ड्रायफ्रूट्स. आणि बघा ही आपली chia seed weight loss smoothie तयार आहे आणि खूप पटकन होते. तुम्ही सकाळी नाश्त्यामध्ये जर ही स्मूदी ॲड केली तर तुमचं बराच वेळ पोट भरून राहणार आहे. चिया सीडमध्ये असणारं फायबर आणि प्रोटीन आपलं वजन कमी करण्यासाठी मदत करत आहे. त्याच्यानंतर बद्धकोष्ठतेचा त्रास असेल, पोट साफ होत नसेल तर chia seed घेतल्यामुळे पोट साफ होण्यासाठी मदत होते आणि आपलं वजन कमी करण्यासाठी पण मदत होते. तर सकाळच्या नाश्त्यामध्ये chia seed smudhi तुम्ही नक्की ॲड करा. आणि ही recipe तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही तुमचं वजन कमी करत असाल तर नक्कीच तुमचा वेट लॉस डाएटमध्ये नक्कीच घ्या. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा, लाईक आणि शेअर पण करा.